नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आजपर्यंत बेफाम सुटलेल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या थोड्याफार ताळ्यावर आलेल्या दिसतात, त्यांचे पाय जमिनीला लागलेले दिसतात. कारण मित्रांनो, आपल्या डोक्यामध्ये जी काही दिवा स्वप्न आहेत ती दिवा स्वप्न म्हणजेच वास्तव आहे असं मानून चालणारे जे लिबरल्स असतात ना, ज्यांना मी लिब्बू म्हणते नेहमी, त्या लिब्बूंमध्ये ममता बॅनर्जी यांचा नंबर जो आहे तो खूप वरच्या पातळीवरचा आहे. त्या एकंदरीतच पश्चिम बंगालचं राज्य जे चालवतात त्याच्याबाबत अनेक आक्षेप घेता येतील. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी नरेंद्र मोदींवरती अनेक आरोप करायचा प्रयत्न केला आणि पश्चिम बंगालचं जे अपयश आहे राज्य चालवण्यामधलं त्याचं खापर मोदींवर फोडण्याचा प्रयत्न त्यांनी जरूर केला. पश्चिम बंगालमध्ये आपल्याला माहिती आहे की इस्लामी कट्टरपंथीयांना मोकाट रान देण्यात आलेला आहे. मग तो संदेश खालीचा नुकताच घडलेला प्रसंग असेल किंवा या आधीच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर भाजप ला मत देणारे किंबहुना ममतांच्या विरोधात मत देणारे जे हिंदू आहेत त्या हिंदूंना कशा प्रकारच्या छळ यातनांना सामोरं जावं लागलं त्याचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही आणि मी बघितलेले आहेत. गंमत अशी आहे की हे सगळे जे व्हिडिओ सोशल मीडियामधून आपल्यापर्यंत पोहोचत होते त्याच्यावरती कधीही दमदार कारवाई झाल्याचं आपण ऐकलं नाही. ममताजींनी त्याचा साधा निषेध सुद्धा केल्याचं आपण ऐकलं नाही. त्या सगळ्या गोष्टी ह्या अशाच ह्याच्यात घेत होत्या की हा त्याच्यात काय आहे, ते जे त्यांनी म्हटलं ना, त्या मी म्हटलं न्यूयॉर्क टाइम्सची headline, revenge attacks on Hindus. Revenge attack कशासाठी, तर हे हिंदू जे आहेत ते शेख हसीना वाजेदना मतदान करतात, आम्हाला मतदान करत नाहीत, म्हणून त्यांच्यावरती करण्यात आलेले हल्ले आहेत आणि म्हणून त्याचं समर्थन जणू केल्यासारखं न्यूयॉर्क टाइम्सने लिहिलं होतं. तेव्हा असे हे जे रिव्हेंज अटॅक्स आहेत, सूड घ्यायचा, बदला घ्यायचा, जे हिंदू भाजपला मतं देतात त्यांच्यावरती हल्ले करणं समर्थनीयच असतं, त्यात काय मोठीशी गोष्ट आहे. न्यूयॉर्क टाइम्स पण म्हणतं, मग ममताजी सुद्धा तशा वागत होत्या, त्या बोलल्या नसतील एक वेळ, पण त्यांनी त्यांच्या पोलिसांना कधीही आवर घातलेला आपल्याला दिसला नाही. या सगळ्या घटना घडत होत्या, त्यांनी कधी कुठल्या बळींना जाऊन भेटल्या का, त्या त्यांचं सांत्वन केल्याचं दिसलं का तुम्हाला? कधीही दिसलं नसेल तुम्हाला. त्या पश्चिम बंगालमधल्या हिंदूंची परिस्थिती जी आहे ती अत्यंत चिंताजनक होती.
त्याच्यासाठी म्हणून तर सुवेंदू अधिकारींसारखा माणूस जो आहे तो त्यांची साथ देऊन भाजपकडे आलेला होता आणि एक बंगालमध्ये एक विशिष्ट वातावरण तयार होताना आपल्याला दिसतंय. आणि भाजपला त्यांना प्रथमच मला वाटतं गेल्या अनेक वर्षांमध्ये भाजपची एक मतपेटी बंगालमध्ये बनताना आपल्याला बघायला मिळत होती. पश्चिम बंगालमधलं हे जे सगळं वातावरण होतं ही एक चिंतेची बाब आणि डोकेदुखी केंद्र सरकार समोर होती. त्याच्यामध्येच भर जी पडत होती ती ममताजींच्या वागणुकीमुळे पडत होती. मला वाटतं जून मध्ये ज्या वेळेला बांगलादेशामध्ये सगळी आंदोलनं सुरू झाली विद्यार्थ्यांची आणि त्यांनी हिंसक वळण घेतलं, त्याच वेळेला ममताजींनी एक विधान केलेलं होतं की ही सगळा हा हिंसाचार जो आहे तो थांबला पाहिजे, अन्यथा या हिंसेमधून वाचण्यासाठी बांगलादेशामधले काही नागरिक जर का आमच्या सीमेवर आले तर आम्हाला त्यांना आश्रय द्यावा लागेल. हे जे विधान ममताजींनी केलेलं होतं ते त्या किती हवेत होत्या ह्याचं एक द्योतक आहे असं मी मानते. ज्या संविधानाला वाचवण्यासाठी संविधान बचाव म्हणून हातामध्ये ती प्रत घेऊन हे सगळेजण बोंबाबोंब करतात, त्या संविधानामध्ये हा जो विषय आहे तो विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे मित्रांनो, तो राज्य सरकारच्या अखत्यारीत नाहीये. परदेशामध्ये काय घटना घडतात त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याची जी जबाबदारी आहे ती केंद्र सरकारची असते. मग केंद्र सरकार असेल तर त्यांनी ती त्यांच्या परराष्ट्र खात्यांनी हँडल करावी, कधी गृह मंत्रालयाने हाताळावी, कधी सुरक्षा यंत्रणा तुमच्या आहेत त्यांनी त्याच्यावर बोलावं, कधीतरी सरकारची अनुमती असेल तर आपले सेना प्रमुख सुद्धा कधीतरी अशा घटनांवरती बोलताना आपल्याला दिसतात, परंतु त्या सगळ्याच्या मागे केंद्र सरकारची स्पष्ट अनुमती असते. अशा पद्धतीची अनुमती ममता जींकडे तर नव्हती, कोणी त्यांना ऑथराईज केलेलं नाहीये की हे तुम्ही बोला म्हणून. मग ममताजी का असं बोलत होत्या? त्यांना काय असं वाटतं की बांगलादेश आणि पश्चिम बंगाल, ते आपण आठवत असेल तुम्हाला, ब्रिटिशांनी बंगालची फाळणी केलेली होती आणि त्या बंगालच्या फाळणीच्या विरोधातच तो मुळी प्रचंड मोठं आंदोलन उभं राहिलं आणि अखेर ते बंगालचं विभाजन त्यावेळेला रद्द करावं लागलं होतं. पण पुढे जेव्हा इस्लामी ताकदी ह्या अतिशय आक्रमक झाल्या तेव्हा भारताचीच फाळणी झाली, विघटन झालं आणि जी भूमी मुस्लिमांना देण्याचं ठरलं त्याच्यामध्ये पश्चिम बंगालचं विघटन जरूर झालं. हा जो सगळा भाग आहे जिथं मुस्लिम बहुल जे प्रांत होते ते सगळे प्रांत हे पूर्व पाकिस्तान म्हणून पाकिस्तानचा एक हिस्सा बनून भारतापासून अलग पाडण्यात आले. परंतु तेव्हापासून आतापर्यंत बंगालची जी जनता आहे त्यांना या फाळणीचे दुष्परिणाम आजपर्यंत भोगायला लागलेले आहेत. तेव्हा ममताजी असं कदाचित मानत असतील की पश्चिम बंगाल आणि बांगलादेश हे मुळी वेगळे नाहीच आहेत, दोघांची संस्कृती एक आहे, भाषा एक आहे, धर्म एक नसला तरी चालतो, कारण ममताजींच्या खिजगणतीत नाहीत. आजच्या पश्चिम बंगालमधले हिंदू जसे नाहीत तसेच ते बांगलादेशातले हिंदू सुद्धा त्यांच्या खिजगणतीमध्ये नाहीयेत. त्यामुळे त्यांनी जी भाषा केली ना की तिथून लोक येतील, शरणागत येतील आणि मला त्यांना आश्रय द्यावा लागेल, मानवतेच्या दृष्टिकोनातून ते कोणते रेफ्युजीज, कोणते निर्वासित ममताजींना अभिप्रेत आहेत हे तुम्ही आणि मी चांगले जाणतो. महाराष्ट्रातले आहोत आपण, तुम्हाला आठवत असेल की चौऱ्याण्णव साली ज्या वेळेला शिवसेना भाजपचं राज्य महाराष्ट्रामध्ये आलं आणि मनोहर जोशी हे चीफ मिनिस्टर होते, त्यावेळेला मुंबईमधून अनेक बांगलादेशियांची धरपकड करून त्यांना त्यांच्या मायदेशात पाठवण्याची कारवाई इथलं सरकार करत होतं. परंतु हे जे नागरिक आहेत ते एक तर सीमेवरून जाऊन परत येत होते. असं म्हटलं जायचं की त्यावेळेला जे सीमा सुरक्षा दल होतं त्यांच्यामध्ये भ्रष्टाचाराचं साम्राज्य असल्यामुळे हे नागरिक पुन्हा एकदा आत येत होते आणि त्यांना ममताजी म्हणत होत्या की हे सगळे बंगाली आहेत आणि मी बंगाल्यांचं रक्षण करेन. त्यावेळेला जी परिस्थिती होती ती एकदा आठवून बघा तुम्ही. तेव्हा ममताजींना ते बंगाली वाटतात, ते पाकिस्तानी वाटतच नाहीत मुळी. त्यांच्यासाठी कदाचित पश्चिम बंगाल आणि बांगलादेश एकच आहेत, अगदी त्या काळापासूनचे आहेत. त्याचं मी एक साधं उदाहरण तुम्हाला आता दिलं. परंतु एकंदरीतच दोन्ही भाग जे आहेत त्यांचं राजकारण कसं एकमेकात गुंतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ममताची नेमक्या काय भूमिका पार पाडू इच्छितात याच्यावरती प्रश्नचिन्ह उठवणारं त्यांचं वागणं होतं. हे जे त्यांचं विधान त्यांनी केलं सध्याच्या दोन हजार चोवीसच्या क्रायसिसमध्ये, त्याच्यावरती तत्कालीन बांगलादेशचे परराष्ट्र मंत्री ह्यांनी हसन मेहमूद यांनी एक तीव्र खलिता पाठवला भारताला की अशा प्रकारच्या हा चोंबडेपणा जो आहे त्या चोंबडेपणामुळे तुम्ही आमच्या अंतर्गत मामल्यामध्ये हस्तक्षेप करत आहात, तेव्हा तुमच्या ह्या ज्या कोणी मुख्यमंत्री आहेत त्यांचं असं करणं जे आहे ते अशोभनीय वर्तन आहे. हा खलिता आल्यानंतर सुद्धा ममताजी बदल्या नाहीत. त्या म्हणाल्या मी कशाबद्दल, केंद्र सरकारने ठरवावं काय ते, पण माझ्या दारात माणसं आली तर मी मात्र त्यांना आत घेणार. तेव्हा केंद्र काहीही ठरवो, केंद्राने उद्या जर का ठरवलं बांगलादेशाचे निर्वासित आत घ्यायचे नाही, तरी ममताजींनी ठरवलं ना मग त्या आत घेणारच आहे, त्या आपल्या वेशीतून लोकांना आत घेणार आहेत. तेव्हा या केंद्र सरकारला धाब्यावर बसवता, त्यांना मुळामध्ये तिथे कोणी एक पंतप्रधान आहे हेच माहिती नाही, त्या स्वतःला पंतप्रधान समजतात की काय, कोणाला माहिती. आणि हा जो पंतप्रधान आहे तो केवळ पश्चिम बंगालचा नाही तर बांगलादेश आणि पश्चिम बंगाल मिळून एकसंध बंगालच्या आपण पंतप्रधान असल्यासारख्या ममता गांधी ह्या विधानं करत सुटतात. त्या तिथेच थांबलेल्या नव्हत्या. बांगलादेश बरोबर मोदी सरकार आणि शेख हसीना वाजेद यांच्यामध्ये जो तिस्ता नदीच्या पाणी वाटपाचा जो करार झाला, तिथलं धरण, तिथे बांधायच्या धरणाचा, तर त्याच्याबाबत सुद्धा त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. अगदी जून मध्ये, जून दोन हजार चोवीस मधला आक्षेप मी तुम्हाला सांगते. त्या त्या म्हणाल्या की पश्चिम बंगालच्या सहमतीशिवाय असा करार होऊ शकत नाही, आम्हाला कराराच्या बोलण्यांमध्ये सामील करा. पुन्हा एकदा प्रश्न संविधानाचा देतो मित्रांनो. संविधान बचाव म्हणून ती प्रत घेऊन जे निदर्शन करत होते आणि संसदेमध्ये दाखवत होते संविधान बचाव म्हणून, त्या संविधानानुसार आंतरराष्ट्रीय सीमेवरून जाणाऱ्या ज्या नद्या आहेत त्यांच्या वाटपाचं काम केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, ते राज्य सरकारच्या अखत्यारीत नसतं. तेव्हा ममताजींना ही जी बोलणी होणार आहे त्याच्यामध्ये कशासाठी सहभागी व्हायचं होतं? केंद्र सरकार काय देशाच्या अहिताचा निर्णय घेणार आहे का? त्याच्यातनं त्या म्हणतात की आमच्या वाटेचं पाणी तुम्ही बांगलादेशला देता, आम्हाला पाणी मिळत नाही, यांना पाणी मिळत नाही, त्यांना मिळत नाही, म्हणून जी टिवटिव चाललेली होती ममताजींची ती सुद्धा अशी संशयास्पद होती, हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, गोष्ट सगळी इकडेच थांबत नाहीये. शेख हसीना वाजेद ह्या सत्तेवर आल्यानंतर त्यांनी शेख मुजीबुर रहमान यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी होते त्या सर्वांचा छडा लावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या केसेस पूर्ण केल्या, त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली. हे सगळी आरोपी मंडळी जी होती ना मित्रांनो, ती वर्षानुवर्ष पश्चिम बंगालमध्ये येऊन राहिलेली होती. त्यामुळे मोदी सरकार आणि शेख हसीना वाजेद यांनी एकत्रित येऊन अशा आरोपींवरती कारवाई करून हे आरोपी शेख हसीनांकडे सुपूर्द केलेले होते. तर ही गोष्ट जी आहे ती ममताजींना कदाचित रुचली नसेल, पण प्रश्न तिथेच नाहीये. बांगलादेशामध्ये अनेक वेळेला जे दोन हजार सात साली जो मेमन नावाचा नावाचा त्यांचा जो जिल्हा आहे तिथल्या कोर्ट्यामधला एक जो बॉम्बस्फोट झाला त्याचाही आरोपी असाच भारतामध्ये येऊन राहिलेला होता, त्याच्यावरही काही कारवाई करायची नाही असंच ममताजींचं धोरण सगळं चाललेलं होतं. तेव्हा बांगलादेशामध्ये कुठलीही हिंसा करा, कुठलाही गुन्हा करा आणि सुटून येऊन इथे आरामाची आयुष्य जगा, अशा पद्धतीचं अभयदान ह्याच ममताजींनी सर्वांना दिलेलं आपल्याला दिसून येतं. तर त्यांचं हे जे सगळं वागणं आहे ना, हे संशयास्पदच होतं. मी जे सुरुवातीला एक मी म्हटलं की तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती ममताजींची जी एकंदरीत राजकीय कारकीर्द आहे, त्यांची जी वाटचाल आहे ती सुद्धा अनेक बाबतीत संशयास्पदच आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला आत्ता आठवत असेल की बांगलादेशमधल्या ब्लिट्सचे जे संपादक आहेत त्या संपादकांनी एक मोठा आरोप केला आणि तो आरोप काय होता की खलिदा झियांच्या मुलाला श्री राहुल गांधी हे लंडनच्या त्यांच्या मुक्कामी भेटलेले होते. त्या त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली या संदर्भाने ह्या ब्लिट्सच्या एडिटर साहेबांनी स्पष्ट निवेदन केलेलं होतं, टीव्हीवरती येऊन हे सांगितलेलं होतं सत्य. आणि मग आपल्यालाही धक्का बसला असेल की बांगलादेशामधल्या एका वर्तमानपत्राचा ब्लिट्सचे जे एडिटर आहेत त्यांनी अशा पद्धतीचं विधान करावं. परंतु हे एडिटर साहेब आहेत ना मित्रांनो, हे एवढेच नाही आहेत, त्यांनी अनेक गोष्टींचा छडा लावण्याचा आणि बांगलादेशामध्ये ज्या कट्टरपंथीयांचा सुळसुळाट झालेला होता त्या सर्वांच्या विरोधामध्ये ते नेहमीच लिहित आलेले आहेत. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, त्यांचाच एक लेख आहे आणि त्या लेखामध्ये त्याचं खरं म्हणजे पूर्ण दखल घेऊन त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ करायला पाहिजे. त्यात त्यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या वेळेला बेगम खलिदा झिया ह्या सत्तेवर होत्या दोन हजार एक मध्ये, म्हणजे ज्या वेळेला सप्टेंबर इलेव्हनचा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर अमेरिका अत्यंत आक्रमक झाली आणि अफगाणिस्तानामध्ये फौजा गेलेल्या होत्या, आठवत असेल तेव्हा, त्यावेळेला अल कायदा आणि तालिबानांची जी पळापळ झालेली होती तेव्हाचे जे त्यांचे अत्यंत वरिष्ठ दहशतवादी आहेत ते पाकिस्तानात येऊन बसलेले होते, लपलेले होते आणि पाकिस्तानामधून त्याच्यामधले जवळजवळ दोनशे दहशतवादी हे पश्चिम बंगाल नव्हे तर बांगलादेशामध्ये गेले आणि तिथे त्यांची कॉन्फरन्स घेण्यासाठी तत्कालीन खलिदा सरकारनी कशी त्यांना संपूर्ण सोय करून दिलेली होती. या संदर्भामधला हा जो लेख आहे त्या एडिटर साहेबांचा, त्याच एडिटर साहेबांचा, ब्लिट्सचे एडिटर, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की या बैठकीमध्ये भाग घेण्यासाठी तृणमूल काँग्रेसचे दोन मेंबर्स बांगलादेशमध्ये आलेले होते. अर्थातच ते लपून छपून गेलेले होते, ते काही उघडपणे तिकडे गेलेले नव्हते. परंतु या एडिटर साहेबांनी अशा पद्धतीने तृणमूल काँग्रेसचं जे अंतरंग आहे त्याच्यावरती स्वच्छ प्रकाश जो तेव्हा सुद्धा टाकलेला होता. लक्षात घ्या तुम्ही, दोन हजार एक साली या बाई साहेब या अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळामध्ये होत्या आणि त्यांच्या पक्षाचे दोन नेते नेते म्हणा, सभासद म्हणा, वर्कर्स म्हणा, हे बांगलादेशामध्ये कोणाला भेटायला गेले होते? तर अल कायद्याच्या दहशतवाद्यांना. आणि त्या अल कायद्याच्या दहशतवाद्यांमधलं एक मोठं नाव होतं डॉक्टर आयमान अल जवाहिरी, म्हणजे ओसामा बिन लादेनचा उजवा हात, डावा हात जो काही तुम्हाला म्हणायचा तो हा इजिप्शियन डॉक्टर. त्याला भेटायला तृणमूलची दोन नेते गेलेले होते असा आरोप ब्लिट्सच्या एडिटरनी तेव्हाच केलेला होता. मित्रांनो, माझ्या हातामध्ये अशी काही साधनं नाहीत की ज्याच्यामुळे हा जो आरोप आहे तो खरा आहे का खोटा आहे तो पडताळून बघावा, परंतु माझ्या वाचनात आलं आणि त्याच एडिटर साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे त्याची छाननी जरूर व्हायला पाहिजे, पडताळणी व्हायला पाहिजे. कदाचित आपल्या सुरक्षा यंत्रणांकडे याविषयी ठोस माहिती सुद्धा असेल. ही काही अशा ह्या आयसोलेटेड घटना नाहीये. ज्या प्रकारे पश्चिम बंगालमध्ये कट्टरपंथीय इस्लामी कट्टरपंथीय संघटनांच्या सभासदांना जे मोकाट रान मिळालेलं आहे तो एक अत्यंत चिंतेचा प्रश्न आहे. मी जर का बांगलादेश मधल्या या ज्या घटना घडल्या, उलथापालथी घडल्या त्याच्या संदर्भाने तुम्ही जर का सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या काही मुलाखती बघितल्या असतील, भारतीय सैनिक सैन्यातील अधिकारी, तर त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला एक मुद्दा वारंवार आलेला दिसेल की पश्चिम बंगालचा जो प्रदेश आहे, जो बंगालच्या सीमेला लागून आहे, ज्याला चिकन नेक एरिया म्हटलं जातं, हा चिकन नेक एरिया जो आहे तो केंद्रशासित प्रदेश करावा हे जे काम आहे हे अगोदरच प्रलंबित आहे. तो निर्णय घ्यायला उशीर झालेला आहे, परंतु इथून पुढे मात्र भारत सरकारने त्याच्यामध्ये उशीर लावू नये, टाळाटाळ करू नये, दिरंगाई करू नये, ताबडतोबीने ही कारवाई करावी असं या सैन्याचे अधिकारी आहेत त्यांनी आग्रह धरलेला तुम्हाला दिसेल. तुम्ही जर का पश्चिम बंगालच्या त्या भागामध्ये गेला असाल तर जिथे दार्जिलिंग आहे किंवा जलपाईगुडी असेल, सिलिगुडी असेल, तो जो सगळा भाग आहे आणि जो चिकन नेकच्या सगळ्या त्या एरियाला लागूनचा आहे, तिथे साधारणपणे लोक असं सांगतात तिथले की आमचा संबंध बंगाली संस्कृतीशी नाही, आमची संस्कृती ही जास्त करून नेपाळशी जोडली गेलेली आहे. तेव्हा अशा पद्धतीने वेगळ्या संस्कृतीचे राहिलेले हे जे लोक आहेत, तिथे तुम्हाला आठवत असेल की गोरखालँडच्या मुक्तीसाठी एक सतत चळवळ चालवली जात होती आणि त्याची बॅकग्राऊंड सुद्धा ही अशीच आहे. त्या लोकांना बंगाली संस्कृतीमधून बाजूला होण्याची एक तीव्र इच्छा असलेली आपल्याला दिसून येते. तेव्हा त्या जो काय हा प्रदेश आहे तो केंद्रशासित करायचा का नाही, त्याला गोरखालँड म्हणायचं का आणखी काय वेगळं नाव द्यायचं, हे सगळे ते पुढचे असू शकतात. परंतु आजच्या घडीला मात्र चिकन नेक एरिया जो आहे त्याच्यामध्ये हे जे कोणी कट्टरपंथी इस्लामी लोक आहेत त्यांनी धुमाकूळ घालू नये आणि सैन्याचं काम हे अधिक अवघड करू नये ह्याची काळजी घेण्याची गरज आहे. दोन गोष्टी लक्षात घ्या, त्याच्या बरोबर वरती आहे ती चुंबी व्हॅली आहे, मध्ये चिकन नेक हा भारताचा भाग आणि खाली बांगलादेश, आणि ती जी चिंचोळी पट्टी आहे ती चिंचोळी पट्टी भारताचा जो मुख्य भूभाग आहे ती ईशान्येकडची जी आपली सात राज्य आहेत त्यांना जोडत असतो. आणि तो भाग जर का धोक्यात आला, तो भाग जर का आपल्या हातातून गेला तर आपला आणि ईशान्येकडच्या राज्यांचा संपर्क तुटून जाईल. त्यामुळे कुठलंही सैन्य असलं जे देशभक्त असतं, देशाभिमानी असतं आणि त्यांना हा जो एरिया आहे त्याचं संरक्षण महत्वाचं वाटतं. तेव्हा अशा प्रकारे अ, अत्यंत डेलिकेट संरक्षण अत्यावश्यक असलेला भाग या बाईसाहेबांच्या हाताखाली आहे, त्यांच्या राज्यामध्ये आहे. राज्यामधलं मी म्हटलं तशी कायदा सुव्यवस्था यंत्रणा जी आहे ती त्या त्या मुख्यमंत्र्याच्या हातात असते, त्या राज्याच्या हातात असते आणि त्याच्यामध्ये जर का सहकार्य मिळणार नसेल तर या घडीला जे एक राष्ट्रीय संकट निर्माण झालेलं आहे त्यामध्ये मोदी सरकार कुठलाही निर्णय घेऊ शकतो, कुठलाही निर्णय घेऊ शकतं. आणि ह्या निर्णयाला ममताजी घाबरलेल्या दिसतात, ममतांना घाम फुटलेला दिसतो आपल्याला. ज्या सगळा त्यांचा पतंग जो असा उडत होता ना, तिस्ता करार माझ्याशिवाय नाही, सर्व निर्वासितांना मी आतमध्ये घेईन आणि अनेक ज्या सगळ्या वल्गना, सगळ्या कट्टरपंथीयांना मोकाट रान दिलेलं, ह्या सगळ्या ज्या कहाण्या आहेत त्या तिथे पश्चिम बंगालच्या कहाण्या ह्या बाहेर आणायला केंद्र सरकारला वेळ लागणार नाही मित्रांनो. आणि तिथे आणीबाणीची परिस्थिती असेल किंवा राष्ट्रपती राजवट येऊ शकेल का, त्या राज्याची दोन शकलं करायची योजना असेल, ह्यातलं काय केंद्र सरकार करू शकेल सांगता येत नाही. कारण देशाचं हित महत्वाचं आहे, ममताजींच्या महत्वाकांक्षा महत्वाच्या नाहीयेत. तेव्हा ममताजी, खूप झाली नाटकं तुमची. अखेर मोदी सरकार जो निर्णय घेईल त्याचं स्वागत आहे म्हणून तुम्ही जे स्टेटमेंट दिलं ती स्वागतार्ह गोष्ट आहे, परंतु त्याच्यावरती अडून राहा, विसरू नका तुम्ही कुठल्या गर्तेच्या टोकावरती उभे आहात, कुठल्या गर्तेच्या टोकावर. सोडून द्या, तुमचं मुख्यमंत्री पद तरी सांभाळा. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक जरूर शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य कायम माझ्यासोबत असू द्या. नमस्कार.